नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2024-25 रोजी घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेत यंदाही निकालात मुलींनीच बाजी मारली. इंद्रायणी महाविद्यालयाच्या उज्ज्वल परंपरेला साजेसा निकाल यंदाच्याही वर्षी लागला असून कला, वाणिज्य, विज्ञान व तंत्रशिक्षण शाखांतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. निकाल समजल्यानंतर इंद्रायणी कॉलेजमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना पेढे भरून त्यांचे स्वागत करण्यात आले.
आपण पाहतोच या ठिकाणी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या वाणिज्य विभागामध्ये एकूण 94.91% निकाल लागलेला आहे आणि याच विभागामध्ये प्रथम आलेली जाधव श्रुतिका ही विद्यार्थिनी आज आपल्या सोबत आहे. नक्की तिच्या काय प्रतिक्रिया आहे तर आपण जाणून घेऊया तिच्यासोबतच. नमस्कार, सर्वप्रथम तुझं मनापासून खूप अभिनंदन. काय वाटलं तेव्हा तुला पहिल्यांदा तुझा रिझल्ट समजला?
खूपच आनंद झाला, जरा शॉक बसल्यागतच झाला होता. म्हणजे अशी अपेक्षा नव्हती की पहिला प्रथम क्रमांक येईल म्हणून माझा. खूपच आनंद झाला. माझ्या मम्मी पप्पांना पण खूपच आनंद झाला.
कसा अभ्यास केला होता तू नक्की?
रोजच म्हणजे डे टू डे अभ्यास केला होता. सगळे शिक्षक खूपच चांगले मार्गदर्शन करतात आम्हाला, जसे की भोसले सर, भेगडे मॅडम. आम्हाला रोज चांगले चांगले रोज डे टू डे म्हणजे नुसतं शिकवायचंच नाही तर आम्हाला जीवनातले पण त्यांनी लेसन शिकवले आणि खूप छान अभ्यास घेतला.
तू काय सांगशील पुढच्या विद्यार्थ्यांसाठी?
की रोज अभ्यास केला पाहिजे, शिक्षकांचे मनापासून ऐकले पाहिजे. ते आपल्यासाठीच सांगतात की आपण चांगले मार्क्स पाडावे, आपल्या पायावर नीट उभे राहावे, त्यांचे नीट ऐकावे आणि नीट अभ्यास करावा.
मग इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेमध्ये आल्यावर तुला नक्की त्याचा खूप फायदा झालेला दिसतोय.
हो, खूपच जास्त फायदा झालेला आहे. खूपच छान विद्यालय आहे हे. मला इथे येऊन खूपच चांगले एक्सपिरियन्स मिळाले, चांगले शिक्षक मिळाले, त्यांनी खूप चांगले मार्गदर्शन केले मला.
तुला आता खूप छान मार्क्स पडले, तर तू नक्की पुढे जाऊन काय करणार आता?
मी पुढे जाऊन आता CA करणार आहे.
ओके, धन्यवाद आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you ma'am.
वाणिज्य विभागामध्ये प्रथम आलेली श्रुतिका, तिची मम्मी आज आपल्या सोबत आहे, तर त्यांना काय वाटले त्यांच्या मुलीच्या यशाबद्दल, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. तुम्हाला काय वाटलं जेव्हा तुमच्या मुलीचा रिझल्ट समजला आणि ती इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेमध्ये पहिली आली?
माझ्या मुलीबद्दल मला खूप अभिमान आहे मॅडम, कारण तिला पहिल्यापासूनच आहे ना, ती ना म्हणजे हुशार होती. तिला आम्ही कधी कुठला क्लास नाही लावला, काय नाही. दुसऱ्या मुलांना म्हणजे त्यांचे पेरेंट्स बाहेर क्लास वगैरे लावतात, ती आतापर्यंत 12वी पर्यंत, 12वी तिने आता तिला चांगले मार्कही काढले आणि ती पहिली आली, पण तिला क्लास हा तिने लावलाच नाही. मी स्वतः म्हणायची, "दीदी, तू क्लास लाव, 12वीचा बोर्डाचे म्हणजे वर्ष लाव." "नाही मम्मी, मी करीन अभ्यास, मला काही गरज नाही क्लासची." हा मला म्हणजे तिचा खूप अभिमान वाटतो का ती माझी मुलगी न म्हणजे काय करता ती तिच्या स्वतःच्या टॅलेंट वरती इथपर्यंत पोहोचली आणि इथंही ती अजूनही चांगली म्हणजे पुढे जाईल ही मला पूर्ण गॅरंटी तिच्याबद्दल.
पुढच्या काय अपेक्षा आहे तुमच्या तिच्याकडून?
तिचं स्वप्न आहे सीए व्हायचं. मला एवढंच वाटतं का तिचं ते स्वप्न पूर्ण व्हावं.
बरं, बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी हे सांगेल का म्हणजे आपला स्वतःचा म्हणजे आत्मविश्वास चांगला असला ना, कसले म्हणजे दुसऱ्या काही तिची गरज नाही आपल्याला का बाबा चला आपल्याला बाहेर क्लास लावला पाहिजे तेव्हाच आपण चांगले मार्क काढू शकतो, किंवा फक्त स्वतःचा आत्मविश्वास चांगला पाहिजे बास. त्याच्या अभ्यास चांगला केला, आपला आत्मविश्वास चांगला भरपूर म्हणजे पक्का ठेवला ना, काय क्लासची वगैरे किंवा ह्याची काही गरज नाही.
तुम्हाला या कॉलेज विषयी काय वाटतं?
मला कॉलेज बद्दल म्हणजे ह्या चांगलं वाटतं, म्हणजे इथले शिक्षक, इथलं शिकवण्याची पद्धत, मुलांना चांगले मार्गदर्शन करतात, मुलांना म्हणजे इथं यायला असं म्हणजे प्रोत्साहन वाटतं. असं म्हणजे कॉलेज खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे आणि परिसरही खूप छान आहे. म्हणजे इथं शिस्त वगैरे मुलांना छान लागते. मुलांना शिक्षक तर खूपच छान आहे, मॅडम शिक्षक खूप छान आहे तिथल्या, म्हणजे मुलांना खूप छान वागणूक देतात. त्याच्यामुळेच मी इथं माझ्या मुलीचं ऍडमिशन घेतलं.
खूप आपल्या मावळ तालुक्यामध्ये खूप असे कॉलेज आहे, पण तुम्ही कान्हेफाटा एवढा दूर राहत असताना देखील तुम्ही तळेगाव दाभाडेमधील आपलं इंद्रायणी कॉलेजच का तुम्ही एवढं सिलेक्ट केलं, एवढं अंतर असून देखील?
नाही, इंद्रायणी कॉलेज बद्दल खूप ऐकलंय मॅडम आणि म्हणजे चांगलं कॉलेज आहे, शिक्षण चांगलं देतात ते आणि मला चांगलं वाटलं, म्हणजे मला माझ्या मुलीसाठी हे कॉलेज मला म्हणजे चांगलं वाटलं, त्याच्यामुळे मी ते ऍडमिशन घेतलं.
धन्यवाद. तर आपल्या सोबत आहे वाणिज्य विभागामध्ये दुसरा आलेला काशीद कृष्णराज. याने 88% गुण मिळवून वाणिज्य विभागामध्ये इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेत दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. तर जाणून घेऊया नक्की त्याची काय प्रतिक्रिया होती ते. सर्वप्रथम तुझं खूप अभिनंदन, तुला खूप छान मार्क्स.
धन्यवाद.
तुझं आमच्या Satark Maharashtra या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तुझा ज्यावेळेस पहिल्यांदा निकाल लागला त्यावेळेस तुला काय वाटलं?
दरम्यान एकच्या दरम्यान मी निकाल बघितला तर मला म्हणजे खूप आनंद झाला. मी घरी वगैरे दाखवला तर घरच्यांना पण खूप आनंद झाला.
काय अभ्यास कसा केला होता तू नक्की?
म्हणजे एक डेली रुटीन म्हणतो ना तसं एक शेड्यूल ठेवलं होतं आणि रेग्युलर करत होतो आणि फोनचा वगैरे वापर मी फार कमी केला होता आणि तसंच मला इंद्रायणी विद्यालयाच्या शिक्षकांचा फार सपोर्ट भेटला.
जे इतर विद्यार्थी येणार आहेत 12वीला तर त्यांना तू काय सांगशील, कसा अभ्यास केला पाहिजे?
आपल्यात म्हणजे प्रथम तर सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे आणि एक शेड्यूल पाहिजे की आपण रोज ते नियमित वेळेत अभ्यास केला पाहिजे आणि तसेच लेक्चर वगैरे संपूर्ण करून शिक्षकांचे हे ऐकले पाहिजे.
तुला इतके छान मार्क्स मिळाले तर तू पुढे काय बनण्याची अपेक्षा आहे तुझी?
मी आता सध्या लॉला घेणार आहे आणि माझं स्वप्न आहे की एक भारतातला सर्वोत्तम वकील म्हणून मला बनायचंय.
खूप छान, अभिनंदन आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आता आपल्या सोबत आहेत इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे कनिष्ठ महाविद्यालय यांचे उपप्राचार्य संदीप भोसले सर. तर जाणून घेऊया नक्की जो निकाल लागलेला आहे त्या निकालाबाबत त्यांची नक्की काय प्रतिक्रिया आहे. नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. काय वाटलं सर तुम्हाला निकाल लागल्यावर?
नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा निकाल जो आहे तो आज ऑनलाईन ज्यावेळेस लागला आणि निकाल ऐकल्यानंतर निश्चितपणे मला मनस्वी आनंद झालेला आहे. आणि या यशामध्ये इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास अप्पा काकडे साहेब, कार्यवाह आदरणीय चंद्रकांतजी शेटे साहेब, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे सर, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या पर्यवेक्षिका दिसले मॅडम, तसेच सर्व विभाग प्रमुख, त्यामध्ये वाणिज्य विभाग प्रमुख भेगडे मॅडम आहेत, कला विभाग प्रमुख के. डी. जाधव सर आहेत, विज्ञान विभाग प्रमुख आदरणीय खाडप सर आहेत, त्याचबरोबर तंत्रशिक्षण विभाग प्रमुख आदरणीय एन. टी. भोसले सर आहेत आणि त्याचबरोबर सर्व जे वर्ग शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामध्ये डोके सर आहेत, खाडप मॅडम आहेत, जगताप सर आहेत, भोसले मॅडम आहेत, कुटे मॅडम आहेत, सर्व प्राध्यापक वृंद या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः या सर्वांनी एकत्र एकजुटीने काम केलं, त्यामुळे हा जो उज्ज्वल निकाल जो आहे इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयाचा, आज आपल्याला या ठिकाणी सर्वांना मला सांगताना सुद्धा खूप मनस्वी आनंद होत आहे. कारण मावळ तालुक्यामध्ये इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयाची परंपरा जी आहे निकालाची, ती अतिशय यशस्वीपणे हा निकाल लागत असतो. नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा मावळ तालुक्यामध्ये विज्ञान विभागाची मिताली फडतरे नावाची विद्यार्थिनी जी आहे ती 95% गुण घेऊन प्रथम क्रमांक तिने मिळवलेला आहे. त्याचबरोबर जे आमचे विभाग आहेत, मग कला विभाग असेल, वाणिज्य विभाग असेल, विज्ञान विभाग असेल किंवा तंत्र शिक्षण विभाग असेल, विज्ञान विभागाचा निकाल जवळजवळ 98% लागलेला आहे, वाणिज्य विभागाचा निकाल 95% लागलेला आहे, त्याचबरोबर तंत्र शिक्षण विभागाचा निकाल जवळजवळ 98% लागलेला आहे आणि कला विभागाचा निकाल सुद्धा 75% लागलेला आहे. निश्चितपणे या यशामध्ये विद्यार्थी बरोबर आमच्या सर्व शिक्षकांनी सुद्धा वाटा जो आहे तो सिंहाचा उचललेला आहे. निश्चितपणे आमचे सर्व शिक्षक जे आहेत ते डे फर्स्ट पासून कार्यरत असतात, डे फर्स्ट पासून या विद्यार्थ्यांना उज्ज्वल यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि या यशासाठी आमचा इंद्रायणी विद्यामंदिर संस्था परिवार नेहमीच आमच्या पाठीशी असतो. परत परत एकदा मी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र स्टेट बोर्ड आज 12वीचा निकाल लागलेला आहे.
बारावीच्या परीक्षेला इंद्रायणी महाविद्यालयातून बारावीच्या परीक्षेला 760 विद्यार्थी परीक्षेला बसले होते आणि विभागाचा निकाल 97.78% लागलेला आहे. कॉमर्सचा निकाल 95.18% निकाल लागलेला आहे. आर्ट्सचा निकाल 76.66% निकाल लागलेला आहे. टोटल बसलेल्या बहुतांशी मुलं ह्या ह्याच्यात पास झालेले आहेत. सायन्समध्ये मिताली संजय फडतरे 94.83% गुण मिळून तालुक्यात प्रथम पटकावलं आहे. गेले अनेक वर्ष इंद्रायणी महाविद्यालय ज्युनियर कॉलेजची सायन्सची मुलं प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण होत आहे. ह्यावेळेस देखील मावळ तालुक्यात ज्युनियर कॉलेज सायन्सची मुलं प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण झालेल्या मुलांचं संस्थेच्या वतीने अभिनंदन आणि प्राध्यापक, सर, टीचर लोकांनी त्यांचंही मनापासून संस्थेच्या वतीने अभिनंदन. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.